हिंगोली शहरात जे जे रस्ते आम्ही केले, म्हणजे शासन म्हणून, नगर परिषद म्हणून नाही, नगर परिषदच्या फंडातले वेगळे, पण सरकारकडून जे पैसे आम्ही आणलेले आहेत त्यातला शंभर रुपये सुद्धा बेकार गेले नाही, एक खड्डा सुद्धा पडलेला नाही. एकशे चौदा एकशे एक कोटीचे रस्ते गेल्या दोन वर्षापूर्वी संपले, ते सुद्धा एक नंबरचे रस्ते झाले. आता एकशे चौदा कोटीचे रस्ते चालू आहेत, ते सुद्धा अत्यंत सुंदर रस्ते होऊ लागले. पण आता विनंती आपल्याला सगळ्यांना हात जोडी एकच आहे की शासकीय नियमाप्रमाणे जेवढा रुंदी रस्ता आहे तेवढा रुंदी रस्ता तुम्ही स्वतः त्याचा अतिक्रमण काढून घेतलं पाहिजे, आणि आपल्याला विनंती आहे. पण जो कोणी त्यामध्ये आडकाठी आणणार तर हे सरकारी काम आहे, सरकारी कामात कोणी अडचण आणू नये अशी सुद्धा प्रार्थना मी करणार आहे. शासकीय नियमाप्रमाणे जे काय रस्ता असेल तेवढा आम्ही रस्ता करून घेणार आहे आणि रस्ता येत्या पंचवीस वर्ष पुन्हा तुम्हाला रस्ता करण्याची आवश्यकता पडणार नाही पाटील. थोडा सुंदर असा रस्ता करणार गणेशवाडीपर्यंत. आता सचिनचं नवं घर बांधण्यात आलंय, मला वाटतं त्याला धक्का लागतोय का?
लागत होता, मागं घेतलं ते.
हा, हुशार आहे ते, त्याला माझ्यासोबत आहे रोज बी माहिती आहे की आपली का मुलादा करत नाही.
पहिला आपलाच नंबर लागतो.
म्हणून आता नेते मंडळी तर सगळी इथं उमेश गुप्ते येतं, नाना येतं, आप्पासाहेब आपण सुद्धा, कैलास शहाणे येतं, आपण सगळेजण नेते मंडळी, आमचे गणेशवाडीचे पाहुणे सुद्धा आपल्या सुद्धा हात जोडून विनंती करणार, तुमचा पाहुणा आमदार आहे.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि शिवशाही न्यूज डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.